त्यांच्याशी माझा संवाद चालू आहे. मला खात्री आहे की पवारसाहेबांच्यावर निष्ठा ठेवून त्यांनी आयुष्यभर काम केले, ते पवारसाहेबांच्या या लढाईमध्ये पवारसाहेबांना साथ देतील.
जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी घेतली प्रमुख पदाधिकाऱ्यांची गुप्त बैठक. गुप्त बैठकीत रावेर लोकसभा मतदारसंघातील नाराजी नाट्य दूर करण्याचा जयंत पाटलांकडून प्रयत्न. माजी आमदार संतोष चौधरी हे रावेर लोकसभेचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या विरोधात बंड पुकारणार असल्याची जयंत पाटलांनी ही तातडीची बैठक घेतल्याची माहिती. शरद पवार हे उद्या रावेर लोकसभेच्या दौऱ्यावर, त्यामुळे दौऱ्यापूर्वीच जयंत पाटलांकडून रावेर लोकसभेतील नाराजी नाट्य दूर करण्याचा प्रयत्न. जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी रावेर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची गुप्त बैठक घेतली असून रावेर लोकसभा मतदारसंघात माजी आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी न मिळाल्याने संतोष चौधरी हे बंडाच्या तयारीत असून राष्ट्रवादी शरद पवार गटाची नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. तर उद्या पक्षाध्यक्ष शरद पवार हे रावेर लोकसभेच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यापूर्वी जयंत पाटलांकडून रावेर लोकसभेतील नाराजी नाट्य दूर करण्याचा प्रयत्न केला गेल्याची चर्चा आहे. दरम्यान पदाधिकाऱ्यांची घेण्यात येणारी बैठक ही आढावा बैठक असून श्रीराम पाटील हे रावेर लोकसभेतून विजयी होणार असल्याचा विश्वास जयंत पाटलांनी व्यक्त केला असून नाराज असलेले माजी आमदार संतोष चौधरी यांच्याशी चर्चा सुरू असल्याचे जयंत पाटलांनी स्पष्ट केले आहे. Sumit Deshmukh, spot news Maharashtra, Jalgaon.
Raver Lok Sabha मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस SharadChandra Pawar पक्ष लढवतोय. त्याचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक विधानसभा क्षेत्रातल्या सर्व मान्यवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या प्रमुख लोकांना बोलवलेलं होतं. त्यांची चर्चा झालेली आहे. मला खात्री आहे की ही निवडणूक आम्ही श्रीराम पाटील आमचे जे उमेदवार आहेत ते नक्की विजयी होतील. त्यांच्याशी माझा संवाद चालू आहे. मला खात्री आहे की पवारसाहेबांच्यावर निष्ठा ठेवून त्यांनी आयुष्यभर काम केले, ते पवारसाहेबांच्या या लढाईमध्ये पवारसाहेबांना साथ देतील.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.